नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आपलं प्रकरण चाललंय चोवीसावं, भेष कौ अंग. आपण दोहे घेणार आहोत तेरा ते पंधरा आणि आपला भाग चाललाय एकशे सत्याहत्तरावा. प्रथम आपण तेरावा दोहा ऐकूयात.
मन में वासी मुंडले केसो मुंडे काई. जे कुछ किया सो मन किया कैसो किया नाही. मन में वासी मुंडले केसो मुंडे काई. जे कुछ किया सो मन किया कैसो किया नाही.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मैवासी म्हणजे मदमस्त डाकू. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की हे साधो, तू केसांचं मुंडन कशासाठी करतोयस? जे मन मदमस्त झालेलं आहे त्याचं मुंडन का बरं तू करत नाहीयेस? जे काही कर्म केलं आहे ते मनाने केलेलं आहे, मग केसांनी काय बिघडवलं आहे? कबीरांचा रोख बाह्यवेशावर आहे. बाह्यवेश कसा आहे त्यावर मुक्ती अवलंबून नाही आहे. साधू लोक केसांचं वारंवार मुंडन करतात, पण मुक्तीलाभ, ईश्वर प्राप्ती केसांवर अवलंबून आहे का? हातून जी काही चांगली वाईट कर्म घडतायत ती मनामुळे घडत असतात. मनच विषय पोसत असतं. मग तेव्हा असं विषयांनी मलिन झालेलं मन शुद्ध करणं आवश्यक असतं. आणि म्हणूनच कबीर विचारतायत की तू मनाचं मुंडन का बरं करत नाहीयेस? मनाचं मुंडन केलं, ते स्वच्छ केलं तर केस असले तरीही मुक्ती प्राप्त होण्यात काहीही अडथळा येणार नाहीये. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
वारंवार केस मुंडिसी मन का मुंडत नाही. जे करते ते मानस करते केसानी केले नाही. वारंवार केस मुंडिसी मन का मुंडत नाही. जे करते ते मानस करते केसानी केले नाही.
पुढचा चौदावा दोहा ऐकूयात.
मुंड मुंडावत दिन गए अजहु न मिलिया राम. राम नाम कहूँ क्या करे जे मन के औरे काम. मुंड मुंडावत दिन गए अजहु न मिलिया राम. राम नाम कहूँ क्या करे जे मन के औरे काम.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. डोक्याचं मुंडन करत खूप दिवस लोटले, परंतु अजूनही ईश्वराची प्राप्ती झाली नाहीये. जर मन आणखी कर्म करत राहिलं तर रामाच्या नामाचं स्मरण करूनही काही उपयोग नाही. संसाराचा त्याग करायचा, साधू बनायचं, ते कशासाठी? तर रामाची प्राप्ती व्हावी म्हणून. साधू बनल्यावर वारंवार केसाचं मुंडन करायचं, गळ्यात माळा धारण करायच्या, पण कित्येक दिवस लोटले तरी ईश्वर प्राप्ती काही होत नाहीये. कारण का? तर मन विषयांमध्ये लिप्त आहे. मग बाह्यतः नुसता नामजपाचा देखावा करून काय उपयोग आहे? मन एवं मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः. मन हेच मनुष्याला मोक्ष प्राप्तीसाठी कारणीभूत होत असतं. मग त्या मनाचा मोक्ष प्राप्तीसाठी उपयोग होण्यासाठी मनाची शुद्धता आवश्यक आहे. तेच जर शुद्ध केलं नाही तर आयुष्यभर डोक्याचं मुंडन करून काहीही उपयोग नाही. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
मुंडन करुनी दिवस लोटले तरी न मिळाला राम. नाम जपतो काय करील रे मनात वसती काम. मुंडन करुनी दिवस लोटले तरी न मिळाला राम. नाम जपतो काय करील रे मनात वसती काम.
पुढचा दोहा ऐकूयात, पंधरावा.
स्वांग पहिर सौरहा भया खाया पिया खुदी. जिहि सिरी साधू निकले सो तो मेली मुंदी. स्वांग पहिर सौरहा भया खाया पिया खुंदी. जिहि सिरी साधू निकले सो तो मेली मुंदी.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. सोरहा, सोरहा म्हणजे सुंदर, शुंदी म्हणजे उड्या मारीत आनंदाने, सेरी, सेरी म्हणजे गल्ली, मेहल्ली मुंदी म्हणजे बंद केलंस. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे कपटी साधका, तू सुंदर भगवी वस्त्र नेसून आनंदपूर्वक खात पीत मौज करीत राहिलास, परंतु ज्या मार्गाने साधू जातात तो मार्ग मात्र तू आपल्या कुकर्मामुळे बंद केलायस, त्यावर तू काही चालू शकत नाहीयेस. ईश्वर प्राप्तीसाठी केवळ संसाराचा त्याग करून भगवी वस्त्र नेसून दंड, कमंडलू, टिळे, माळा धारण करून काय उपयोग आहे? हा सर्व त्याग कशासाठी करायचा? तर मनात विरक्ती जागृत व्हावी म्हणून. पण मन जर विषयात रमलेलं आहे तर मग साधू बसून बनूनही खात पीत मौज मस्तीत दिवस जर व्यतीत होत असतील तर सामान्य लोक आणि असा साधक यात काय फरक राहिला? फरक केवळ बाह्य कपड्यात आहे, मन तसंच विषयासक्त आहे. तेव्हा साधूजन ज्या मार्गाने मुक्ती करून घेतात तो मार्ग निवडला पाहिजे. विषयांचा मनाने त्याग घडला पाहिजे. पण हा मार्ग तर सोडून दिला मग अशा मनुष्यापासून ईश्वर तर दूरच राहतो. आता आपण यावरचीच मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
सोंग रचले साधूचे अन भोगी दिन घालविसी. मुक्तीचा जो मार्ग तेथे डोळे मिटुनी घेसी. सोंग रचले साधूचे अन भोगी दिन घालविसी. मुक्तीचा जो मार्ग तेथे डोळे मिटुनी घेसी.